नमस्कार. पाकिस्तानने एकोणीसशे बहात्तरचा शिमला करार रद्द केलेला आहे, सस्पेंड केलेला आहे. तर ब नक्की तुम्ही विचार, शिमला करार हा काय, एकोणीसशे बहात्तर हा का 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 झाला, कधी झाला आणि एल ओ सी आणि एवढं का लोक चर्चा करतायत? तर सर्वात आपण आधी बघून घेऊ की हा जो करार आहे हा एकोणीसशे बहात्तरमध्ये पाकिस्तान आणि भारतासोबत झालेला. एकोणीसशे एकाहत्तर नंतर जी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जी इंडो पाकिस्तान वॉर झालेली त्याच्यानंतर हा करार करण्यात आलेला. तर या सिमला अग्रीमेंटमध्ये नेमकं काय आहे? तर हा करार तेव्हाचे आपले प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि त्यांचे प्रेसिडेंट पाकिस्तानचे जुल्फिकार अली भुट्टो यांनी बायलॅटरली दोघांच्या सहमतीने हा करार केलेला. तर ह्याचे खूप सिग्निफिकंट डिप्लोमॅटिक माइलस्टोन्स होते, म्हणजे खूप मोठे निर्णय केले त्यांनी. तर आपण बघूया काय काय निर्णय केलेले. ह्यातले सर्वात मेन निर्णय दाखवतोच तुम्हाला. त्याआधी बघू, जेव्हा एकोणीसशे सत्तर साली जी मोठी युद्ध झालं त्याच्यानंतर दोन्ही देशांनी ठरवलं की असं युद्ध परत नको व्हायला म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून दो दोघा देशांनी हा करार केलेला. तर ह्या कराराचे जे कीज म्हणजे सर्वात मेन जे होते ते हे तीन चार. सर्वात पहिले पीसफुल बायलॅटरल रिझोल्युशन, म्हणजे दोन्ही जे कंट्रीज आहेत ते कुठल्या पण तिसऱ्या पार्टीला, म्हणजे समजा आता काश्मीरचा समजा इश्यू आहे तर तो इश्यू फक्त भारत आणि पाकिस्तान ह्यांच्यामध्येच राहील, तिसऱ्या कोणा देशाला किंवा जी संस्था असते युनायटेड नेशन किंवा कुठली पण असू दे त्याला ह्यात बोलण्याचा अधिकार नाही. कारण ह्या करारानुसार फक्त भारत आणि पाकिस्तान हे दोघं त्या इश्यूवर बोलू शकतात, बाकी कोणाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि दुसरा होता मेन जो लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल, म्हणजे आपण सॉरी लाईन ऑफ कंट्रोल जे आपण आत्ता आहे, म्हणजे सर्वात मेन लाईन ऑफ कंट्रोलच आहे. म्हणजे समजा आता आपला जो पा काश्मीर आहे आणि पी ओ के आहे ज्यांनी पा पाकिस्तान ऑक्युपाईड केला आहे, त्या पा जे आपण लाईन ऑफ कंट्रोल आहे ती तेव्हा ठरवली गेलेली एकोणीसशे एकाहत्तर साली, तेव्हा दोन्ही देश सीज फायर करतील, म्हणजे मागे वळतील आणि ती एक लाईन च्या दुसऱ्या साईडला दुसऱ्या कोणत्याही देशाची मिलिटरी जाणार नाही. हा सर्वात मेन होता. तिसरा होता रिटर्न ऑफ टेरिटरी, म्हणजे इंडियाने तब्बल तेरा हजार किलोमीटर स्क्वेअर जमीन जी कॅप्चर केलेली एकोणीसशे सत्तरच्या वॉरमध्ये ती त्यांनी परत देऊन टाकली गुडविल आणि as a commitment to peace त्यासाठी. रिकग्नायझेशन ऑफ बांगलादेश, तर म्हणजे बांगलादेशची नवीन हे क स्थापना झाली तेव्हा नुकतीच एकोणीसशे एकाहत्तर साली. आणि स- आता हे स- आता समजा आता सगळ्यांना माहिती आहेच की पाकिस्ताननी सस्पेन्शन केलं, तर तुम्हाला हे पण कळलं की सस्पेन्शन नेमकं केलंच का? आता तुम्हाला कळलं असेल की जसं भारताने त्यांची इंडस वॉटर ट्रिटी होती त्याला सस्पेंड केलं, तर पाकिस्तान आता चिडला जाम. तो आता बोल की काय जेवढं पण माझ्या त्यांच्याकडे आहे काहीच नाही आहे, पण जेवढं पण काही थोडंफार थोडंफार आहे ते मी लावीन आणि ते सगळं सस्पेंड करून टाकेन. समजा आता पाकिस्तान आता समजा एअर स्ट्राईक म्हणजे जसं म्हणजे थोडं त्यांचं ते अभ्यास करतो, म्हणजे ज्या विमानं तेव्हा असं रेडी असं आपण जे करतो ना, काय जेव्हा आपले टेस्ट करायचे असतात, आपले एअरफोर्स टेस्ट करतो आहे, असं करायला असं असं वाटेल की नाही आता पाकिस्तान पण रेडी आहे. जम्मू काश्मीरच्या वर त्यांनी पाकिस्तानी त्यांचे प्लेन्स उडवायला सुरू केले, ज्याच्याने भारताने काही अटॅक करायला नको, बालाकोटवर केलेला तसा. तर हे नेमकं सस्पेन्शन मॅटर का करतं? तर आता जे हे सगळे मेन मेन होते ना की प्रोव्हिजन्स, जसं पीसफुल बायलॅटरल सोल्युशन. आता मग समजा इथे कसं जर काही काश्मीरचा इश्यू असला तर फक्त भारत आणि पाकिस्तान हे दोघंच राहतील ना, तिसरा कोण देश काही त्याच्यावर बोलू नाही शकणार. पण हा करार रद्द झाल्यामुळे, सस्पेंड झाल्यामुळे आता चायना पण बोलू शकतो, यू एन पण बोलू शकतो. त्यामुळे पाकिस्तान काय करणार, हा जो इश्यू आहे काश्मीरचा तो इंटरनॅशनलाइज करणार पूर्ण जगासमोर. आधी करत होता, आता जास्त करणार. लाईन ऑफ कंट्रोल म्हणजे आता जी एल ओ सी होती आता ती नाही राहिली, म्हणजे बोलायला असं काय, कारण जे ह्या करारात काय होतं की एल ओ सी का केली, कारण हा करार होता म्हणून. आता मग कोणताही देश, भारत पाकिस्तान हे दोघं पण एक दुसऱ्यांच्या हद्दीत जाऊ शकतात. आणि जसं हां ओ I C ते म्हणजे organic organisation of Islamic cooperation, म्हणजे सगळे मुस्लिम देश, त्यांना पण इंटरनॅशनलाइज हा इश्यू रेज करू शकतो. आणि तुम्ही बघाल की पाकिस्तानला जेवढं त्याच्या हातात आहे, जेवढं करू शकतो सगळं करतो आहे. समजा आता जे आपला एव्हिएशन्स असतात, फ्लाईट्स असतात, एअर इंडिया, इंडिगो, ह्या सगळ्यांच्या फ्लाईट्स पाकिस्तानने म्हणजे त्यांचं पाकिस्तानचं एअरस्पेस आहे ते त्यांनी इंडियन एअरलाईनसाठी क्लोज करून टाकलं. म्हणजे आता पाकिस्तानच्या वरून कुठल्या पण फ्लाईट्स उडू शकणार नाही. तर काय आता, आणि ते त्यांचे एक जर्नलिस्ट आहे, ते बोलतात की याच्याने त्यांचा टाईम वेस्ट होईल, प फ्यूल जास्त लागेल, कॉस्ट वाढेल. ते काय एकदम छोटे, काही एवढं लक्ष नाही. पाकिस्तानचे पण हे असतात, काय करतात काय सांगता येत नाही. तर फक्त हा शिमला ॲग्री ॲग्रीमेंट आहे, त्याच्यावर थोडं लक्ष द्यायला पाहिजे. पण भारत नक्कीच काहीतरी करेल याच्यावर विचार करेन आणि जसे अपडेट येतील तसे तुम्हाला कळवतच राहीन. Thank you.